शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार.
वेदांत, काय झालं? आज शाळेतून आलायस तेव्हापासून तू फार शांत आहेस.
बाबा, माझी मार्क चांगली आली नाहीत. मला खूप वाईट वाटते. सगळे मित्र माझ्यापेक्षा जास्त गुण घेऊन आले आहेत.
एवढंच कारण? मार्क कमी आली म्हणून तू इतका नाराज झालायस?
हो बाबा, मला वाटतं मी हुशार नाही. मम्मीलाही वाईट वाटेल. मला रडू येतंय.
अरे पोरा, मार्क कमी आली म्हणून तू कमी कमी पडतोयस असं अजिबात नाही. मार्क म्हणजे फक्त एका परीक्षेचं मोजमाप. तुझी खरी क्षमता, तुझे गुण, तुझे ज्ञान हे सगळं मार्कापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे.
पण सगळे म्हणतात की मार्क महत्त्वाचे असतात, नाहीतर भविष्य बिघडतं.
हो, मार्क काही प्रमाणात महत्त्वाचे असतात, पण ते सगळं नाहीत. तुझ्यात कुतूहल आहे, तू मेहनती आहेस, नवीन गोष्टी जलद समजून घेतोस, हे सगळं गुणपत्रिकेत कुठं दिसतं?
पण बाबा, मला कमी मार्क मिळाले म्हणून मला खूप ताण आला आहे.
मला माहिती आहे वेदांत, आजच्या मुलांवर मार्कांचं एवढं ओझं आहे की ते रडू लागतात, अस्वस्थ होतात. पण माझं ऐक, मार्क हे तुझ्या यशाचं शेवटचं मोजमाप नाही. तू शिकतोस, प्रयत्न करतोस, चांगला माणूस बनतोयस, हेच खरं महत्त्वाचं आहे.
म्हणजे बाबा, मी पुन्हा प्रयत्न केल्यास चांगलं होईल?
नक्कीच होईल, आणि आम्ही तुझ्यासोबत आहोत. पुढच्या वेळी थोडं जास्त लक्ष दे, अभ्यासाचा योग्य प्लॅन कर, पण ताण घेणार नाहीस, रडणार नाहीस. चालेल?
चालेल बाबा. मला आता बरं वाटतंय. मी खरंच मेहनत करीन.
बस, तू खरंच मेहनत कर. हाच माझा मुलगा. मार्क येतील, मार्क जातील, पण तुझा आत्मविश्वास कायम मजबूत राहायला हवा बाळा.
धन्यवाद.
छान.